नमस्कार, स्वाद कट्टा विथ संगीमध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज आपण रोहू तवा फ्राय कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. रोहू हा गोड्या पाण्यातील मासा आहे. चला तर मग बघूया आपण तवा फ्राय कसा बनवायचा ते. त्याच्यासाठी मी बाजारातून अर्धा किलो रोहू मासा विकत घेऊन आले. तो मासा स्वच्छ पाण्याखाली 2 ते 3 वेळा धुवून घेतला. धुवून झाल्यावर त्यामधील पाणी चांगलं असं निथळून घेतलं आणि एका ताटामध्ये ही सगळी मच्छी काढून घेतली. त्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घातला, 1 चमच मीठ, अर्धा चमच हळद, हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून दिलं. त्याचबरोबर आता आपण मच्छीला लावणारा मसाला कसा बनवायचा ते बघूया. त्याच्यासाठी मी आज चिंचेचा कोल घेतलेला आहे. चिंचेच्या आगळामध्ये मी 1 चमच मीठ, अर्धा चमच हळद, 1 चमच लाल तिखट, 1 चमच धने जिरे पावडर, 1 चमच काश्मीरी लाल मिरची कलर चांगला येण्यासाठी आणि 1 चमच मालवणी फिश फ्राय मसाला, हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. त्यानंतर हे अशा प्रकारे आपण ते सगळ्या मच्छीला लावून घेऊ आणि 10 ते 15 मिनिटासाठी मच्छी मॅरिनेट करायला ठेवूया. मच्छी एकदम कुरकुरीत होण्यासाठी एक महत्त्वाची टिप आहे, ती बघूया. चला तर मग मी त्याच्यासाठी 2 मोठे चमचे बारीक रवा घेतला, त्यामध्ये 1.5 चमच तांदळाचे पीठ टाकले, त्याचबरोबर थोडी लाल मिरची पावडर टाकली, पाव चमच मालवणी मसाला घातला आणि पाव चमच हळद, पाव चमचभर मीठ टाकून घेतलं आणि ते छान असं मिक्स करून घेतलं.
तवा गरम झाल्यावर त्याच्यामध्ये 3 ते 4 मोठे चमच तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या, थोडा कढीपत्ता घालून.
ही माझी स्वतःची टिप्स आहे ज्याच्याकरून मच्छीला खूप चांगला असा स्वाद येतो. तेल मस्त गरम झाल्यावर ते सगळ्या एक एक मच्छी आपण ह्या रव्याच्या मिश्रणात मस्त अशी घोळवून घेऊया. अशा प्रकारे चांगली अशी कोटिंग करून घेऊया आणि तव्यावर फ्राय करायला टाकूया. असेच एक एक पीस सगळं आपण त्या तव्यावर जेवढं मावतंय तेवढं टाकून घेऊया. हे फ्राय होण्यासाठी मंद गॅसवर आपण 5 ते 6 मिनिटं आपण एकाच साईडने ठेवायचं, सारखे सारखे पलटत राहायचं नाही. ते 5 मिनिटांनी आपण एक एक पीस असे बाजूला दुसऱ्या साईडने उलटून घेऊया. दोन्ही साईडने एकदम मस्त फ्राय झाल्यावर आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याला चांगलं असं टोमॅटो, लिंबू आणि कांद्याने गार्निशिंग करून घेऊया. अशा प्रकारे आपले आज कुरकुरीत आणि मस्त चमचमीत रोहू तवा फ्राय तयार झालेला आहे. हा आपण दाल भातासोबत तसेच ॲज अ स्टार्टर म्हणून, नाहीतर नुसतीच मच्छी लिंबू पिळून खाल्ली तरी खूप छान लागते. तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारची रोहू तवा फ्राय बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कशी झाली ते. तुम्हाला जरी ही रेसिपी आवडली असेल तर स्वाद कट्टा विथ संगीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन माझे रेसिपी बघायला मिळतील. धन्यवाद.